चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा चक्का जाम आंदोलनात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आमदार राजेंद्र पाटील यांचे आवाहन कर्नाटक सरकारने अलमट्टी धरण उंची वाढवण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे शिरोळ तालुक्याला मोठा फटका बसणार आहे त्यामुळे या उंचीवाडीच्या विरोधात आज रविवार अठरा मे रोजी अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आमदार डॉक्टर राजनपट यांनी केले हे आंदोलन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने होत असून सर्वांचा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा मिळत आहे अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास शिरोळ तालुक्याला पुन्हा गंभीर परिस्थितीला सामोरे जावे लागणार आहे सध्या अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस पॉईंट साठ मीटर सतराशे चार फूट इतकी आहे कर्नाटक सरकारने ही उंची पाचशे चोवीस पॉईंट सव्वीस मीटर म्हणजेच सतराशे वीस फूटपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिला आहे म्हणजेच सुमारे पंधरा फूट उंची वाढ होणार आहे धरणाची जलसाठवण क्षमता वाढल्याने अधिक काळ पाणी रोखले जाणार असून मुसळधार पावसाच्या वेळी अचानक अधिक पाणी सोडल्यास महाराष्ट्रातील सीमावर्ती भागांना प्रचंड फटका बसू शकतो शिरोळ तालुक्यात दोन हजार पाच दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आलेल्या महापुरामुळे हजारो लोकांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे गावांचे पुनर्वसन शेतीचे नुकसान जनावरांचे मृत्यू आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या सर्व समस्यांनी तालुक्याला ग्रासले आहे या परिस्थितीमागे अलमट्टी धरणातील पाण्याची अयोग्य नियोजन हे महत्त्वाचे कारण आहे या पार्श्वभूमीवर तालुक्यातील सर्व पक्षीय संघर्ष समितीने चक्काच्या आंदोलनाहून पुकारले आहे धरणाच्या उंचीवाडीचा थेट फटका शिरो तालुक्याला बसणार आहे पूरग्रस्तांचा आवाज केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचे काम सुरू आहे तालुक्यातील विविध भागात जनजागृतीसाठी दौरे सुरू आहेत रविवारी होणार या चक्काच्या आंदोलनात हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील एडवोकेट यांनी केले आहे गोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताजा घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा